नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kalu.dada YouTube चॅनलमध्ये. तर मंडळी, आपण जाणार आहे आज गाडी परत घेऊन नारेगावला, कॉईल न्यायचे पत्तर कंपनी गणेश स्टीलमधून. तर चला, आता जेवण घेवण केलं मी, आता निघतो. तर मंडळी, निघलो आपण आता गाडीकडे घरून. तर मंडळी, आम्ही आलेलो आहे केका केक्या दुकानात आलेलो आहे. केका, काय चाललं?
काय नाही हो.
झालं जेवण घेवण?
हा, जेवण नाही झालं.
चला, मी जाऊ का आता? आम्हाला सुटूक पाड्यामुळे चेहरा काय दिसू राहिला जाऊन.
हम्म.
आम्ही आम्ही चालतो आता, गाडी भरली आमची इथं गणेश स्टील भरू राहिली. आम्ही जातो नारेगावला, खाली करून येतो मस्त पद्धतशीरमध्ये.
बरं, ते झालं बंद.
खरं की नाही मित्रांनो? आपलं कामधंदे पाहायला लागेल. तर चला. तर मित्रांनो, आम्ही चाललो आता फाट्यावरती, गाडी भरायला लागली. हे भालेकर पाटील मस्त कुठे आणून राहिले. तर चला, मालक खुद भरून होते गाडी, टेन्शन घ्यायचं नाही भाई डायरेक्ट. हा, एवढं टेन्शन घेतलं ना आता भाई, या घरात पैसे ठेवणार जागा मावणार नाही. तर चला मंडळी, मला गाडी भरून ठेवली, आपण घेऊन जातो. तर मंडळी, आपण आलो गणेश स्टीलला. गणेश स्टीलला काय नियोजन ती बा, आपली गाडी भरून आला वाल्मिक. तर चला. तर मित्रांनो, आम्हाला भेटलेले आहे पाटील. पाटील मस्त खुर्चीवर बसलेले आहे, आराम गिराम करू राहिले, काही बातम्या गितम्या ऐकू राहिले काय कोण. इलाज भाऊजी भेटलेले आहे. इलाज भाऊजी, कसं चालू तुमचं काम?
Hello, how are you?
व्यवस्थित चालू आहे.
I'm fine.
हे सकाळ सकाळी भेटले मला दुकानामध्ये, यांच्यासोबत येणार होतो मी, पण आता काय.
हो हो, yes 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 yes.
मंडळी, आपण करू इकडे काटा आपण भरलेले एक कॉईल आहे आजची. तर चला, काटर घेतो. तर मंडळी, लईली काटर गाडी किती आली? सतरा दोनशे चाळीस. तर चला, हे कॉईल भरलेले आहे आम्ही आणि निघायचं आहे खाली करायला. काटा गिटा करून घेतो, बिलटी गिलटी घेतो. मंडळी, गाडी गिडी भरून रेडी आपली, बिल यायची बाकी आहे. ते बिल गेला आम्हाला आणायला. तर चला दर्शी आराम करू, बिल येऊस तर. तर मंडळी, आपण घेतलं बिल गिल, आता निघायचं नारेगावला. तर चला, काय हे पोहू आता बारा टन आहे लोड यायच्या आयला. आज याला साडेसात टनाची पाचशे, तिच्यातून बारा टन भरायला माय तो मत. तर चला, तर चला मंडळी. तर मंडळी, आपण लागलेलो आहे फाट्याच्या रोडला. काल गरणवालचा माल नेला होता, ही गरणवालची कंपनी आहे. तर चला मंडळी. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे फाट्यावरती. ही वृंदावन हॉटेल आहे आमच्या फाट्यावरती, बघू शकता तुम्ही. हो सर, ट्रॅक्टर चालूच आहे कालच्या धरून आपल्याला भेटायला. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता श्रीकृष्ण हॉटेल, बघू शकता तुम्ही.
इकडं भारत बँकचा शोरूम आहे आमच्या मधल्या फाट्यावरती. हे तर बघितलं तर असं आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहतं, कारण की आपण निघाट्या मला कंटिन्यू तिथं राहतो. तर चला, आपल्या ब्रिज खालून जायचं आता. तर मित्रांनो, आपल्याला जायचं ब्रिज खालून. लोड आहे बारा टन. आता काय विषय भाई. तर चला, सगळं सगळे लागलेली ट्रिप आपली. तर मित्रांनो, आपण लिपणीच्या ब्रिजवरून चढलो आता खालून. आता मारला झाडा फाट्याकट टन. दिले मोठी सीएनजीला. इथं भारतचा पेट्रोल पंप आहे. इकडं अंबिका हॉटेल आहे. इकडं इकडं घरकुल, इकडं शिवसुधा डे डेअरी आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे झाडा फाट्यावरती भाई. यशवंत हॉटेल मारलेला आहे आपण कॅमेरेच कट्टन. तर चला मित्रांनो, आपण चढलेलो आहे कॅमेऱ्याचं बिल. ते हॉटेल बघू शकता किती भारी दिसू राहिला आता. हॉटेलचा नादच खोळा आहे भाई. हॉटेल लयच भारी बनवली भाई. तर चला मंडळी, आता गर्दी कमी असेल, कारण की आता मित्रांनो आपण लागलो हे हरसूल टी पॉइंट रोडला, सावंगी रोडला. तर चला. तर मित्रांनो, सकाळ सकाळी झालेला आहे पाऊस चालू. आता इळभर काय असंच राहतं काय माहीत काय. मित्रांनो, आपण आलेलो आहे पिसदी पळसी चौक. इथं आपल्याला इथं खाली करायची गाडी. हा बघू शकता पिसदी पळशी चौक आहे. इकडं पळशी जावं लागत, इकडं पिसदी मध्ये जावं लागत, इकडं सिटीमध्ये जात माणूस. आता इथं काय त्यांना कोणती तरी गोडानं सांगितलं मला. मित्रांनो, आपली इथं कॉईल खाली करायची, बघू शकता तुम्ही. गाडी दबली आपली इथं मागं आहे खुर्चीवरती. आता इथं लाईट गेली, ते किरणचं काही माहीत नाही आता, ते किरण लाईट वरले. तर चला, यायला सुतूक पडलं तर कसं तरी दिसू राहिलं चेहरा गिरा चेहरा राहू दे आता काय सुतूक. तर चला मित्रांनो, आलेले आहे लाईट. आता आपली होईन गाडी खाली, किरणला लाईट लागत नाही त्याच्यामुळं. तर चला, तर मित्रांनो, आपली झालेली आहे आता थोडेसे दोन रोड राहिलेले, होऊन जाईन गाडी खाली. तर मित्रांनो, आपली झालेली आहे गाडी खाली. आता आपण पेमेंट घेतो, निघतो. आपलं भाडं घ्यायला लागेल ना भाई. तर मित्रांनो, आपण घेतलं भाडं गिडं. आता छत्तीस रुपये भाडं दिलं त्यांनी. आता मालकाला फोन लावतो, कुठं भरायला जायचं काय, का घरी जायचं काय जायचं, फोन लावतो रनिंगमध्ये आता. तर चला. तर मित्रांनो, आपण निघलो खाली करून आता काय. तर मित्रांनो, मालकाला फोन लावला तर मी मालक म्हणे येऊन जा झाडा फाट्यावरती. मी म्हणलं ठीक आहे चालन. तर चला मंडळी, झाडा फाटा बघू शकता तुम्ही, भलती गर्दी राहते इथं, का गर्दी तिच्या आईला. चला मित्रांनो, ते हॉटेल बघा तुम्ही, ताजपेक्षा खतरनाक दिसत राहते भाई हॉटेल. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या पार्किंग पाशी. आता रस्ता बघू शकता तुम्ही, रात्री खूप पाऊस झालेला आहे, नळाला भलतं पाणी गेलं. तर चला गाडी पार्किंगला लावतो. तर मित्रांनो, आपण लैली गाडी, आता निघतो आता घराकडं. तर मित्रांनो, आम्ही चाललो आता घरी. या चाटे मामाच्या रिक्षेत आहे. रिक्षा आणून राहिली ती रिक्षा पुढं कोण आणा. हा, नीट पहा पुढं. मित्रांनो, आपण आता उतरलो चाटे मामाच्या रिक्षात, आता चाललो घराकडं भाई. चाटे मामाच्या रिक्षानं सोडा आपल्याला इथं, आता चाललो वजे वजे घराकडं. तर इकडं कम भैया आलेले आहे. हाय कम भैया, काय चाललं तुझं?
Hi, how are you? I am fine.
मला गावात सोडतो का?
दोन मिनिटं काय नाही फोन लगेच ते पडील.
ठीक आहे ठीक आहे, चालेल, येतो म्हणे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना राम राम.